जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
संतांनी जर पाय दिला तर होईल काय? थापटा का? प्रेमामृतपान, प्रेमामृताने मला स्नान घडेल. अमृताचे अनेक प्रकार आहे. स्वादामृत, सुप्तामृत, तृप्तामृत, उन्मादामृत आणि नामामृत. स्वादामृत भोंग्यांना दिले, सुप्तामृत हत्तींना दिले, तृप्तामृत देवतांना दिले, उन्मादामृत राक्षसांना दिले. पेलेत माणसं तो भाग सोडून द्या, पण ते राक्षसांना दिले. आणि नामामृत गोडी वैष्णवाला दिली आणि प्रेमामृत मात्र भक्तांना दिलं. मग त्या प्रेमामृताने मला स्नान घडेल. प्रेमामृतपान. आणखीन काय घडेल? घडेल चरण रजे स्नान. संतांचे चरण रज, कारण सगळं सुख संतांच्या चरणाजवळ आहे. सुख एक हेची ठाई बहुपायी संताच्या, किंवा सर्व सुखे आजी येथेची ओळली संतांची देखील चरणांबुजे. सर्व सुख संतांच्या चरणाजवळ आल्यामुळं ते चरणरज माझ्या अंगावर पडले, त्याच्यामुळं फायदा काय?
तुका म्हणे सुखे, तुका म्हणे सुखे, तुका म्हणे सुखे, तुका म्हणे सुखे.
विठोबा टाळी वाजवा, टाळी वाजवा. धन्यवाद.
विठोबा रखुमाई, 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 पुंडलीक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
पुंडलीक वरदा विठ्ठल
ज्ञानदेव गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया, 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 मोरया.
तुका म्हणे सुखे तया हरतील दुःखे, रुळे तळील पायरी संत पाय देते वरी. सात वाजून दहा मिनिटांनी सुरू झालं, नऊ वाजून दहा मिनिटांनी सोडायचं. राहिले दोन चार मिनिट फक्त. आनंद वाटला या ठिकाणी माझं येण्याचं योग म्हणजे आपली आळंदीची जी बदलापूर धर्मशाळा आहे तिथं माझं द्वादशीला कीर्तन होतं. तिथं मी माऊलींचा समाधी सोहळ्याचा प्रसंग सांगितला होता आणि सर्वांना सांगितलं होतं पुढच्या वर्षी द्वादशीला तिथून कोणी हलायचं नाही. आणि ते सगळ्यांनी ठरवलंय आता.
की त्रयोदशी झाल्याशिवाय तिथून हलायचं नाही. आणि जे आले नव्हते त्यांच्यासाठी सांगतो, कार्तिकी वारीला तुम्हाला एक दोन दिवस लेट आला तरी चालेल, एक दोन दिवस लेट या, पण ज्ञानोबारायांचा संजीवन समाधी सोहळा झाल्याशिवाय कोणी गावाकडं बदलापूरला यायचं नाही. आमच्या शेजारी तुम्ही हो, पण आम्ही पाहतो द्वादशीला तर तुमची दोन्ही धर्मशाळा रिकाम्या, कोणीच नाही धर्मशाळेत. ती वारी एकादशीची नाहीच देवा. हा, पंढरपूरची वारी एकादशीची, पण ही जी वारी आहे कार्तिकी वारी, ती एकादशीची नाही, ती समाधी सोहळ्याची वारी. ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा, पण मुख्य दिवस समाधी सोहळ्याचा, तुम्ही त्याच्या आदल्या दिवशीच निघून येता. एक दिवस उशिरा यायचं. मी हे आधी का सांगायलो ह्या वर्षी, म्हणजे तुम्हाला रजा घ्यायला सोपं जाईल. <laughs> पुढच्या वर्षी रजा घेताना ज्ञानोबारायांच्या संजीवन समाधी सोहळ्याला तुम्ही सुट्टी घ्याल. सगळे देव देवता तिथं येतात आणि तुम्ही मात्र गावाकडे निघून येता. एकदा थांबून तर बघा काय आनंद असतो ते. सगळ्या धर्मशाळेतले वारकरी सगळे मला भेटले पुन्हा, महाराज तुम्ही खरं बोलला वा, पुढच्या वर्षी आम्ही समाधी सोहळा झाल्याशिवाय गावाकडे येणार नाही. आणि मग मला हे तारीख देतानाच मला म्हटले, महाराज किती रडलो आम्ही माऊलींचं चरित्र ऐकताना तिथं आळंदीमध्ये. मग इथं तसं एका संताचं चरित्र सांगा. मग तिथं ज्ञानदेव सांगितले आणि इथं नामदेव सांगितले. पुन्हा बोलवल्यावर अजून संत भरपूर आहेत. <laughs> प्रत्येक वेळेला जेव्हा बोलवाल तेव्हा एका संताचं चरित्र तुम्हाला सांगेल. बरं, हे चरित्र पुन्हा पुन्हा काय ऐकायचे? तैसे हरपले आपण घेवसावे. आपण ते त्यांचं चरित्र ऐकून आपण त्या पद्धतीने वाटचाल केली पाहिजे. पवित्र होईन चरित्र उच्चार, पवित्र व्हायचंय ना, पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे. त्यांचं आयुष्याचे चरित्र जो आवडी ऐके, काय काय म्हणतील नामदेवरायाचे चरित्र ऐकल्यावर फायदा काय आम्हाला, माऊलीचं चरित्र ऐकल्यावर? ऐका, देव सांगतोय आयुष्याचे चरित्र जो आवडी ऐके तर तो तरी तो भक्ता परितुकी, तो त्या भक भक्ताप्रमाणे भोगी वैकुंठचे निज सुखे, आयशे बोलिले स्वमुखी श्री विठ्ठल. हे स्वतः विठ्ठलाने सांगितलंय. मगाशी मी नामदेव यांचा समाधी सांगत होतो, किती डोळ्याला भाविकांच्या पाणी आलं. समजायचं आपल्यावर भगवंताची कृपा आहे. विज्ञान किती पुढे जाऊ द्या हो, शेवटी समाधान अध्यात्माशिवाय नाही, याच्याशिवाय समाधानच नाही. कसं काय नाही? पहा तुम्ही एकदा येऊन बघा आषाढी वारीला, तुमची पंढरपूरला एक धर्मशाळा आहे ना का नाही? बरं, पंढरपूरला नसली तर नसू द्या, तिथं आमचा मठच आहे, लबडे महाराज मठ, कैकाडी मठाच्या शेजारी चालू आहे. हा बघा, आणि तुमच्यासारख्याने मनावर घेतल्यावर काय अवघड आहे दादा. नियोजन चालू आहे पंढरपूरचं सुद्धा. आणि पंढरपूरचं होईपर्यंत तुम्हा सगळ्या ग्रामस्थ, काय गावाचं नाव?
मानकेवली.
मानकीन, हा मानकिवली.
मानकेवली.
तुम्हा सर्व ग्रामस्थांना माझी विनंती आहे, ग्रामस्थ असतील, बाहेरगावचे आलेले आमचे सगळे ज्येष्ठ गुरुबंधू, जाहीर सांगतो हा, जाहीर, आळंदीला दर दोन धर्मशाळा मोठ्यात पंढरपूरला होणार आहे, त्याचं नियोजन चालू आहे. पण जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आज जो कीर्तनकार आलाय नामदेव महाराज लबडे यांचा मठ म्हणजे तुमचा हक्काचं घर आहे, एवढं लक्षात राहू. तुम्ही मला सांगा फक्त फोन करून की लबडे महाराज आम्ही एवढे जण येतोय, आमची सोय करा. नाही केली तर मग माझं आडनाव बदलून ठेवा लबडे. तुम्ही या तर खरं. तीन मजली बांधकाम केलंय आम्ही सुद्धा पंढरपूरचं. तुम्ही किती जण येता फक्त आधी फोन करून सांगा, तुमच्यासाठी रिझर्वेशन ठेवतो तिथं, एक मजला तुमच्यासाठी ठेवतो. पण या वारीला आषाढी कार्तिकी विसरू नका. मज सांगत असे गुज पांडुरंग, एकदा येऊन बघा. आता ज्ञानोबाराच्या सोहळ्यात आमची दिंडी आहे सत्याऐंशी, महाराजांची दिंडी ना इकडून, आमचे सत्याऐंशी नंबर आहे, अठ्ठेचाळीस मध्ये चालतात. आम्ही त्याच्या पाठीमागं सत्याऐंशी, आमचे स्वतंत्र दिंडी, दोन दिंड्या, एक्केचाळीस एक आणि सत्याऐंशी एक. सगळी महाराष्ट्रातली ज्येष्ठ गुणीजन मंडळी, कीर्तनकार मंडळी, चाळीस ते पन्नास महाराज मंडळी असतात दिंडीत. भजन भजन आणि भोजन दोन्ही आनंद आमच्या दिंडीमध्ये. एकदा येऊन बघा वारीला. पालघर ते बदलापूर ते आळंदी, आळंदी ते पंढरपूर, आळंदी ते पंढरपूर आपण आज काय आनंद असतो. आठवण तरी येते का पंधरा वीस दिवसात? अहो एरवी लोक इथले इथं जायचंय म्हटलं तर मोटरसायकल शिवाय स्कूटी शिवाय जात नाही. बघा आहे का, चालवतो पांडुरंग. इथं बसलेल्यापैकी कोणाचे गुडघे दुखत असतील, गुडघे म्हणून काही काही जण खुर्च्यावर बसतात, ज्यांचे दुखत नाही ते बसले तो जाऊ द्या बा. पण खुर्च्या कोणासाठी असतात? ज्यांचे गुडघे दुखतात. आपलं चॅलेंज आहे, हा चॅलेंज आहे आपलं. या गणपती बाप्पाच्या साक्षीनं बोलतो, तुमचे कसले गुडघे दुखू द्या आणि कसले पाय दुखू द्या, फक्त आळंदीपासून पंढरपूरपर्यंत तुम्ही चालायचा निश्चय करा.
वा.
निश्चय तर करा, फक्त निश्चय करा. निश्चयाचं बळण तुका म्हणे त्याचे बळ.
त्याचे फळ.
तुम्ही निश्चय करा. अहो पण महाराज इथल्या इथं चालता येत नाही, गुडघे दुखतात. हो बाबा, पण तुम्ही एकदा येऊन तर बघा.
माऊलींच्या समाधीचं दर्शन घ्या आणि संकल्प करा की पंढरपूर पर्यंत मी गाडीत बसणार नाही, तुमचे गुडघे दुखायचे थांबले पाहिजे. ही ताकद आमच्या ज्ञानोबाराय तुकोबाराय.